शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. घडा पापाचा पापाचा भरल्यावर अहंकार त्याचा केलाय चकनाचूर. घडा पापाचा पापाचा भरल्यावर अहंकार त्याचा केलाय चकनाचूर. अकराळ विक्राळ रूप घेऊनी, अकराळ विक्राळ रूप घेऊनी रणात घुसली ग, रणात घुसली ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. देवादिकांच्या मनात येऊन खंत, क्रोध मायेचा मायेचा होईना शांत. देवादिकांच्या मनात येऊन खंत, क्रोध मायेचा मायेचा होईना शांत. होऊन शांत आदी माया, होऊन शांत आदी माया, गालात हसली ग, गालात हसली ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग.
आदिनाथाचे वचन करून जतन, आज कलियुगी करूया नवरतन. आदिनाथाचे वचन करून जतन, आज कलियुगी करूया नवरतन. गौरी पार्वतीची माया, गौरी पार्वतीची माया, असली कसली ग, असली कसली ग. घटाला बसली ग आंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग आंबा घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग, शोभून दिसते ग. घटाला बसली ग आंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग आंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग आंबा घटाला बसली ग.